नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यंदा गौरी आवाहन कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे आणि पूजा कशी करावी जाणून घेऊया संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्याच दिवशी गौरीचं आगमन होतं. हा 3 दिवस चालणारा हा उत्सव आनंदात आणि मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केलं जातं. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजेच पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरात आपल्याला चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचं पालन करून गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जन केलं जातं. काही घरात गणपती बसतो नाही, पण गौरी बसतात. माहेरवाशीण म्हटल्या जाणाऱ्या गौरींचा मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीही म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. कोकणात या सणासाठी मुली माहेरी जातात. कोकणात काही भागात फुलांच्या गौरींची पद्धत आहे. नदीवरून 5 खडे आणि गौरीची फुलं आणली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्यांची गौर बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागात मूर्तींची पूजा होते. बऱ्याच भागात लाकडी गौरी असतात, मुखवटेही असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसून अगदी देवाप्रमाणे नटवतात. महिला आपल्या गौरीचा साजशृंगार प्रेमाने करत असतात. गौरी आवाहन कधी आहे आणि शुभ मुहूर्त. 2025 मध्ये गौरी आवाहन 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी होईल. 1 सप्टेंबरला सोमवारी ज्येष्ठ गौरी पूजेचा शुभ मुहूर्त पहाटे 5:59 मिनिटापासून ते संध्याकाळी 6:43 मिनिटापर्यंत आहे. ज्येष्ठा गौरी विसर्जन 2 सप्टेंबर 2025 रोजी होईल. पूजा कशी करावी? गौरी आवाहन दिवस पहिला. आपापल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून आत आणताना जिच्या हातात गौरी असतील त्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुतात आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरींचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने वाजवून किंवा घंटेने नाद केला जातो. यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा दाखवण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात व तिच्यावर मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसून दागदागिन्यांची सजवतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत काही भागात विशेषतः आहे. पश्चिम महाराष्ट्रात आहे. या प्रथेला गौरी आवाहन करणं असे संबोधतात. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा होते. सकाळी गौरींची, महालक्ष्मींची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी आरती करतात.
पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाडीची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी वगैरे पदार्थांचा नैवेद्यात समावेश असतो. नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचं असे सर्व पदार्थ केळीच्या पानावर ठेवतात. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा या वस्तू टाकून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल ह्या महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरींची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयाची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड यांचा नैवेद्य दाखवतात. या तिसऱ्या दिवशी गौरींच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे पाण्यात विसर्जन केलं जातं. गौरींचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर टाकतात. त्यामुळे घरात समृद्धी येते व झाडाझुडपांचे कीटकांपासून संरक्षण होते अशी समजूत आहे. गौरी महालक्ष्मी पार्वती नक्की गणपती सोबत कोण येते? गौरी म्हणजेच पार्वतीचेच रूप आणि गणपती हा गौरीचा पुत्र म्हणजेच गौरी गणपतीची आई आहे. परंतु राज्यातील काही भागामध्ये काही भागात गौराईला गणपतीची बहीण तर काही ठिकाणी गौराईला गणपतीची बायको देखील मानलं जातं. खरं तर गौरी ही गणपतीची आई आहे. 3 ते 4 दिवस आधी आलेल्या आपल्या बाळाला घेऊन जाण्यासाठी गौरी माहेरी येते. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. गणेश उत्सवात कोणत्या चुका करू नयेत? प्रत्येक भाविक बाप्पाची पूजा मनोभावे करत असतो. पूजेदरम्यान कोणीही जाणून बुजून चूक करत नाही, तर नकळत काही चुका घडतात. घरी बाप्पाची स्थापना करताना आधी गुरुजींना सांगावं, आमच्याकडे किती दिवसांचा गणपती आहे आणि मगच बाप्पाची प्रतिष्ठापना करावी. बाप्पाचे मुख पूर्व, पश्चिम, उत्तर या दिशेकडेच असले याची खात्री करावी. बाप्पाचे मुख दक्षिण दिशेकडे चुकूनही ठेवू नका. दररोज गणपतीला फुलं, दुर्वा अर्पण कराव्यात. वस्त्रमाळ घालावी. दररोज नैवेद्य दाखवावा. नैवेद्यावर तुळशीचं पान आवर्जून ठेवा. आरती म्हणताना चुका करू नयेत. तसेच गणेश उत्सवात पावित्र्याकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे. चतुर्थीच्या दिवशी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून पूजा करावी. अस्वच्छ कपडे घालून पूजेला बसू नये. देवघराची स्वच्छता करावी. पूजेच्या आधी देवघराची स्वच्छता करणं आवश्यक आहे. काळ्या रंगांपासून दूर राहा. शुभ कार्यात किंवा देवाची पूजा करताना काळे कपडे परिधान करू नये. देवाला तुळस दाखवू नये. गणेशाची व्रतपूजा करताना तुळशीचा वापर करू नये. पूजेचा प्रसाद बनवताना तुळशीचा वापर करू नये. जर तुम्ही चतुर्थीचा उपवास केला असेल तर कांदा लसूण खाणं टाळावं असं म्हटलं जातं. मांसाहार करू नये. मद्यप्राशनही करू नये.
गौरी कोणत्या गोष्टी केल्यानं प्रसन्न होते? गौरीला प्रसन्न करण्यासाठी तिला छान कपडे घालून पूजेला सुरुवात करावी. मनोभावे भक्ती करावी. देवीची उत्तर पूजा ही तिचे आभार मानण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी केली जाते. उत्तर पूजेच्या वेळी गौरीला हळद, कुंकू, चंदन, नारळ, सुपारी आणि इतर अनेक गोष्टी अर्पण केल्या जातात. फराळाचे पदार्थ, सुकामेवा यांचे नैवेद्य दाखवतात. दिवा उदबत्ती ओवाळून आरती केली जाते. यामुळे गौरी माता प्रसन्न होते. गौरी आवाहनावेळी कोणत्या चुका करू नयेत? गौरी आवाहनावेळी स्वच्छता पाळावी. गौरी आवाहनाचा मुहूर्त चुकवू नये. नित्य नेमाने पूजा करावी. पूजा करताना चुका करू नयेत. मांसाहार करणे टाळा आणि पावित्र्याची विशेष काळजी घ्या.